मुंबई Apmc होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने बाजार घटक त्रस्त झाले आहेत. सुरक्षा अधिकारी आपले कर्तव्य बजावत नसल्याने एका आठवड्यात तीन चोऱ्या झाल्याचे सांगण्यात येत आहे. मार्केटमध्ये पस्तीस सुरक्षा अधिकारी व कर्मचारी असून सुद्धा चोरीच्या प्रमाणात वाढ होत आहे. बाजार आवारात सीसीटीव्ही नसल्याने चोरीच्या प्रमाणात वाढ होत आहे. मात्र एका व्यापाऱ्याने आपल्या गाळ्यात सीसीटीव्ही लावल्याने चोरीची घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दोन अज्ञात चोरांनी पैसे भरण्यासाठी आलेल्या इसमाची बॅग चोरी केल्याचे यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे वाढत्या चोरीच्या प्रकरणांमुळे व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधी मंडळाने आज मुंबई Apmc सचिवांना भेटून त्यांना आपल्या समस्या सांगितल्या. व्यापारी प्रतिनिधी यांनी काय सांगितलं पाहूयात या रिपोर्टमध्ये.
ॲक्च्युली काय झालं ॲक्च्युली काय झालं आज आमच्या मार्केटमध्ये मागील आठ दिवसामध्ये तीन वेळा चोरांचा प्रकार झालेला आहे.
हां.
हे जे कोण चोर आहेत, भुरटे चोर आहेत, ते मार्केटमध्ये फिरत असतात, वावरत असतात, गिऱ्हाईकप्रमाणे गिऱ्हाईकांच्या मागे फिरतात, त्यांच्यावर ऑब्झर्वेशन ठेवतात, लक्ष ठेवतात आणि ज्यावेळी गिऱ्हाईक माल खरेदी करून त्याचा पैसा भरत असतो, रक्कम भरत असतो, त्यावेळी त्याची बॅग मागून काढून घेऊन जातात, त्याची चेन खोलून त्यातून पैसे काढून घेऊन जातात.
हां. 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 हां.
अशा तीन घटना आमच्या इथे घडलेल्या आहेत.
हां. हां.
तसेच प्रत्येक दुकानाच्या ज्या टेबल काउंटरवरती जागा असते तिथे समजा कोणी एखादा बोलता बोलता चुकून मोबाईल ठेवला आपला आणि काम करत बसला, तो मोबाईलही चोरी झालेला आहे.
हं. हं. हं.
तर ह्या घटना घडणं आणि आठ दिवसात तीन घटना ही मोठी गांभीर्याची गोष्ट आहे. याचा अर्थ का इथे जे
नेमकी किती चोऱ्या किती गेल्या ग्राहकाची असो या व्यापाऱ्याची?
बघा, एका दलालाचा व्यापाऱ्याच्या दुकानातून त्याचा मोबाईल गेला. एक कस्टमरच्या जवळजवळ दीड लाख रुपयाची बॅग होती, त्याच्यात त्याने पैसे लोकांना भरण्यासाठी मालाचे आणले होते आणि ते पैसेची बॅग तो पैसे भरत असताना त्याने टेबलला काउंटरवर बॅग ठेवली आणि पैसे देत होता. त्यावेळी तो इकडे मोजण्याकडे लक्ष होतं आणि इथून बॅग त्याची काढून नेण्यात आली. हे सर्व प्रकार जे घडत आहेत.
हा दिवसात असा प्रकार अ, घडत असतो आणि सुरक्षा अ, एवढे सुरक्षा आणि एवढे सुरक्षा असून सुद्धा म्हणजे का हे घडतो का?
हो, आता दहा ते दहा ते अकराच्या वेळेमध्ये घडला हा प्रकार सगळा.
ह्याच्यामध्ये काय बोलू शकता तुम्ही?
याच्यामध्ये काय केलं पाहिजे? सुरक्षा रक्षकांनी एक मार्केट बाजारावर लोकांना, येणाऱ्या लोकांना विचारलं पाहिजे, आपण कुठे येत आहे, कशासाठी येत आहे, तुमचं काम काय आहे, कोणाकडे खरेदी करता, दुकानाचं नाव सांगा. असे चार पाच प्रश्न जरी तुम्ही एका एन्क्वायरी केली तर तो समोरचा माणूस दचकतो आणि मग ते सिक्युरिटीच्या लक्षात आला पाहिजे की बाबा हा माणूस हा चुकीचा माणूस एंटर होतोय, त्याचं इंटेन्शन बाजारात माल खरेदी करण्याचं नाही आहे. एक काही एक असे प्रश्नावली तयार करून ठेवावे सिक्युरिटी रक्षकांनी का आपण कोणते प्रश्न विचारायचे.
म्हणजे सु- सुरक्षा अधिक सुरक्षा कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे असा चोरी होतो तुमच्या असं म्हणणं आहे?
असं एक ते म्हणतात की आम्ही सगळ्यांना विचारतो, पण आता ते कोणत्या माणसाला विचारतात, कसं विचारतात, तर त्यांनी थोडी आपली सिक्युरिटी टाईट केली पाहिजे. असं त्यांचा जाब थोडा असला पाहिजे लोकांवरती की नाही बाबा या मार्केटमध्ये गेलो तर सिक्युरिटी आपल्याला हटकते. एवढं जरी झालं तर हे प्रकार बंद होतील असा आमचा विश्वास आहे.